पांडुरंगाची प्रक्षाळपूजा वीस दिवसानंतर बा विठ्ठलास आराम, भक्तांसाठी तोही रात्रंदिवस उभाच राहिला. आषाढी कार्तिकी भक्तगण येते असं म्हणतात आणि ते सर्वजण पाहतात. नुकतेच आषाढी वारीची भव्य दिवस सोहळा पार पडला. लक्षावधी वारकऱ्यांनी ऊन वारा पाऊस झेलत पंढरी गाठली. तासन तास रांगेत उभं राहून लाडक्या विठुरायाचं मनमोहक रूप न्याहाळलं, पांडुरंगाचं दर्शन घेतलं. भक्तांच्या भेटीनं बा विठ्ठलाला सुद्धा आनंदी आनंद झालाय, कारण भक्तांसाठी गेल्या वीस दिवसांपासून विठुराया सुद्धा ताटकळत उभा राहिला होता. तब्बल वीस दिवसांच्या आषाढी यात्रेतील शिनवट्यानंतर आज विठुरायाची प्रक्षाळ पूजा करून सर्व राजोपचाराला सुरुवात झाली. विशेष म्हणजे वारकरी भक्त आपापल्या घरी पोहोचल्यानंतर आता विठ्ठल मंदिरात सुद्धा देवाचा पलंग बसवण्यात आलाय आणि त्यामुळे आजपासून देवालाही निद्रा मिळणार आहे. तब्बल वीस दिवसांच्या शिनवट्यानंतर आज प्रक्षाळ पूजेनंतर देवाच्या राजोपचाराला सुरुवात झालेली असून देवाचा पलंग बसवल्याने आता विठुरायाला रोज निद्रा घेता येणार आहे. आषाढी सोहळ्यासाठी येणाऱ्या लाखो भाविकांनी विठुरायाचं दर्शन घेतलं आणि त्यासाठी सात जुलै रोजी देवाचा पलंग काढून चोवीस तास दर्शन देत विठुराया उभा होता. आज प्रक्षाळ पूजेनंतर पुन्हा देवाचे राजोपचार सुरू झाले असून आजपासून चोवीस तास सुरू असलेली दर्शन व्यवस्था बंद करण्यात आली आहे.
गेल्या सात जुलैपासून आषाढी एकादशीच्या निमित्ताने येणाऱ्या लाखो भाविक भक्तांना व वारकऱ्यांना श्री विठ्ठल व माता रुक्मिणी दर्शन देण्यासाठी अखंड उभे होते. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ व त्यानिमित्ताने सर्व उपचार हे बंद होते. सकाळची फक्त नित्यपूजा, नैवेद्य, गंधाक्षता म्हणजे लिंबू पाणी एवढे असे तीनच उपचार चालू होते. पण आज काल रात्री देवाला सर्वांगाला तेल लावण्यात आलं. त्यानंतर आज बारा वाजून वीस मिनिटाला पहिलं देवाला प्रशासनाच्या विरुद्ध मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी आदरणीय श्री शेळके साहेब पहिलं देवाला स्नान घालतील व त्यानंतर आज दुपारी दोन वाजून दहा मिनिटापासून देवांना एकशे एकवीस रुद्राचे आवर्तन केले जातील व त्याला लघुरुद्र असा आज संपन्न होईल. दोनदाच लघुरुद्र आपल्याकडे होत असतो व लघुरुद्राच्या नंतर देवास महाभिषेक संपन्न झाल्यानंतर देवाचे देवाला अलंकार घातले जातील व आज <clears throat> रात्री मंदिर बंद करण्यात येईल व उद्यापासून देवाचे सर्व नित्योपचार चालू होतील. देवाला पहिला सुरू उठवण्यात येईल उत्तिष्ठोत्तिष्ठ या मंत्राने, त्यानंतर काकडा होईल, त्यानंतर देवाला महाभिषेक होईल व त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवण्यात येईल. पोशाख, धूपारती व शेजारती अशा पद्धतीचे उद्यापासूनचे सर्व कार्यक्रम चालू होतील. आज देवाचा पलंग पुन्हा ठेवण्यात येईल.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.